सांगली जिल्ह्यातील पूरपरिस्थिती नियंत्रणात असून नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, पण सतर्कतेनं पूरपरिस्थितीत प्रशासनासोबत राहून कामकाज करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी केले. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील पूरपरिस्थितीचा आढावा जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी घेतला. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. तत्पूर्वी जिल्ह्यात दाखल इंडियन आर्मीची तुकडी, NDRF आणि मनपा अग्निशमन दल यांनी पूरभागात मॉकड्रिल करून आढावा घेतला. सध्या पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केले आहे. जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि मनपा प्रशासन यांच्या समन्वयाने पूरपरिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व बाबी पूर्ण केल्या आहेत. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचना पाळून सहकार्य करावे, असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केले.
आज सकाळी आपल्याकडे अरविंद फूटकडला 40 फीट जे आहे, 40 फूटच्या जे इशारा पातळी आहे तिकडे पाणी आलेली आहे. तर आम्ही सगळे लोक सतर्क आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे कुठला फुटापर्यंत कुठे कुठे पाणी येतं, हा सगळे सर्वांना माहिती आहे. त्याप्रमाणे आमच्याकडनं महानगरपालिका यंत्रणा आणि जिल्हा यंत्रणाकडनं लोकांना स्थलांतरित करण्याचे काम सुरू आहे. परंतु मी एक गोष्टी सर्वांना सांगू इच्छितो की सर्व प्रकारच्या सांगलीमध्ये सध्या पूरची परिस्थिती टोटली कंट्रोलमध्ये आहे, कुठलाही अडचणी नाही आहे. परंतु आम्ही सगळं यंत्रणा सतर्क आहे आणि आम्ही डबल अलर्ट आहे. आपल्याला मदतीसाठी सुद्धा आपण एक्सपर्टीज हेल्प म्हणून आमच्याकडनं NDRFकडून सुद्धा एक पथक आपल्याकडे तैनात झालेली आहे आणि त्याचबरोबर इंडियन आर्मीचं सुद्धा एक 100 जवानांचा टीमसुद्धा आपल्याकडे पोहोचण्यात आलेली आहे. या सगळ्यांच्या मदतीने आपण सध्या सर्व ठिकाणचा पाहणी आणि त्यांच्या ट्रेनिंग आणि मॉक ड्रिल्स घेतो आहे. सध्या कुठलाही प्रकारचा अडचण नाही आहे, कम्फर्टेबल पोझिशनमध्ये आहे. आता येणाऱ्या दिवसामध्ये थोडा पाणीच्या पातळी वाढण्याची शक्यता आहे असल्यामुळे आम्ही सर्व नागरिकांना सतर्क राहण्यासाठी सूचना देतो आहे आणि फक्त फक्त प्रशासनाकडनं जारी करणाऱ्या सूचनावरच विश्वास करण्यात यावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास करू नये. आणि जेव्हा प्रशासनाकडनं स्थलांतरित करण्याचा विनंती घेऊन आला असेल तर कृपा करून त्याचं पालन करावा आणि त्यांना स्थलांतरित करण्यामध्ये मदत करावा आणि आपण सहकार्य करावे.
बाधित नागरिकांनी अधिकृत सूचनांचे पालन करावे, अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा सुव्यवस्था राखावी, असे आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले.
सर्वांना माझा नमस्ते. आपल्याकडं कलेक्टर साहेबांच्या आदेशाने पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी घाट आहेत, पूल आहेत आणि ज्या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेले आहेत. आत्तापर्यंत आपल्याकडे एकूण 3 गुन्हे, सांगली शहर पोलीस स्टेशनला 2 आणि सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनला 1 गर्दी केल्याबद्दल ते गुन्हे दाखल आहेत. माझं सर्वांना आव्हान आहे की आपण पुलावर जाणे, तिथून उड्या मारणे, नदीपात्रामध्ये पोहणे असा काही प्रकार करू नये, जीव जोखमीत घालू नये. प्रशासन पूर्ण तयारीनं आहे. आमचं या सर्व ठिकाणी लक्ष आहे. योग्य तो बंदोबस्तही लावण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर आपल्याकडं पूर परिस्थिती उद्भवल्यानंतर जे काही बचावाचं साहित्य आहे ते योग्य त्या प्रमाणामध्ये पण आहे. जसं उदाहरणार्थ बोट असतील, लाईफ सेविंग जॅकेट असतील, रिंग्ज असतील, रोप असतील, हे सर्व साहित्य आपल्याकडं आहे. त्याचबरोबर सेवाभावी संस्थांची पण त्या ठिकाणी आपल्याला मदत निश्चित उपलब्ध होणार आहे. काही रोड सध्या आपण वाहतुकीकरिता जिल्ह्यातील बंद केलेले आहेत, त्याचीसुद्धा काल प्रेस नोट आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्या ठिकाणच्या नागरिकांना पण ते आपण आवाहन केलेलं आहे की हे सर्व रस्त्यांवरून पाणी जात असल्याकारणाने वाहतुकीला रस्ते बंद असतील, आपणही प्रशासनाला सहकार्य करा. पर्यायी मार्गही आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. पोलीस प्रशासनाकडं सध्या सर्व सुट्ट्या आम्ही रद्द केलेल्या आहेत. सर्वजण कर्तव्यावर 24 तास अलर्ट आहेत. आपलं जे महानगरपालिकेचं वॉर रूम आणि त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनचं control room, police control room हे सर्व एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. चांगला समन्वय आहे, कुठेही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. पोलीस विभागाची जी डायल 112 ही सेवा आहे ती 24 तास कार्यरत आहे. कोणाला काही आवश्यकता असेल तर आपण 112वर संपर्क करू शकता. त्याचबरोबर जर बाकी सर्व कम्युनिकेशन चॅनल हे जर फेल झाले तर त्या ठिकाणी आपण वायरलेस कम्युनिकेशन हे 24 तास चालू राहणार आहे, त्याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करतो. त्यामुळे प्रशासनापर्यंत योग्य त्या सगळे इनपुट्स येत राहतील. आत्तापर्यंत कोणत्या प्रकारची मनुष्यहानी, जीवितहानी झालेली नाही आहे.
तर मनपा आयुक्त शुभम गुप्ता म्हणाले, महापालिका क्षेत्रातील नागरिकांना मनपा प्रशासनाकडून देण्यात आलेल्या सूचनांचे त्यांनी पालन करून मनपा प्रशासनास सहकार्य करावे. तसेच मनपातर्फे निवारा केंद्रात सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचे आयुक्त गुप्ता यांनी सांगितले.
आज सकाळी आपल्याकडे एरविन फूटकडला 40 फीट जे आहे, 40 फूटच्या जे इशारा पातळी आहे तिकडे पाणी आलेली आहे. तर आम्ही सगळे लोक सतर्क आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे कुठला फुटापर्यंत कुठे कुठं पाणी येतं, हा सगळे सर्वांना माहिती आहे. त्याप्रमाणे आमच्याकडनं महानगरपालिका यंत्रणा आणि जिल्हा यंत्रणाकडनं लोकांना स्थलांतरित करण्याचे काम सुरू आहे. परंतु मी एक गोष्टी सर्वांना सांगू इच्छितो की सर्व प्रकारच्या सांगलीमध्ये सध्या पूरची परिस्थिती टोटली कंट्रोलमध्ये आहे, कुठलाही अडचणी नाही आहे. परंतु आम्ही सगळं यंत्रणा सतर्क आहे आणि आम्ही डबल अलर्ट आहे. आपल्याला मदतीसाठी सुद्धा आपण एक्सपर्टीज हेल्प म्हणून आमच्याकडनं NDRFकडून सुद्धा एक पथक आपल्याकडे तैनात झालेली आहे आणि त्याचबरोबर इंडियन आर्मीचं सुद्धा एक 100 जवानांचा टीमसुद्धा आपल्याकडे पोहोचण्यात आलेली आहे. या सगळ्यांच्या मदतीने आपण सध्या सर्व ठिकाणचा पाहणी आणि त्यांच्या ट्रेनिंग आणि मॉक ड्रिल्स घेतो आहे. सध्या कुठलाही प्रकारचा अडचण नाही आहे, कम्फर्टेबल पोझिशनमध्ये आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये थोडा पाणीच्या पातळी वाढण्याची शक्यता आहे, असल्यामुळे आम्ही सर्व नागरिकांना सतर्क राहण्यासाठी सूचना देतो आहे आणि फक्त फक्त प्रशासनाकडनं जारी करणाऱ्या सूचनावरच विश्वास करण्यात यावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास करू नये. आणि जेव्हा प्रशासनाकडनं स्थलांतरित करण्याचा विनंती घेऊन आला असेल तर कृपा करून त्याचं पालन करावा आणि त्यांना स्थलांतरित करण्यामध्ये मदत करावा आणि आपण सहकार्य करावं.
आपल्याकडं कलेक्टर साहेबांच्या आदेशाने पूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी घाट आहेत, पूल आहेत आणि ज्या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेले आहेत. आत्तापर्यंत आपल्याकडे एकूण 3 गुन्हे, सांगली शहर पोलीस स्टेशनला 2 आणि सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनला 1 गर्दी केल्याबद्दल ते गुन्हे दाखल आहेत. माझं सर्वांना आव्हान आहे की आपण पुलावर जाणे, तिथून उड्या मारणे, नदीपात्रामध्ये पोहणे असा काही प्रकार करू नये, जीव जोखमीत घालू नये. प्रशासन पूर्ण तयारीनं आहे. आमचं या सर्व ठिकाणी लक्ष आहे. योग्य तो बंदोबस्तही लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडं पूर परिस्थिती उद्भवल्यानंतर जे काही बचावाचं साहित्य आहे ते योग्य त्या प्रमाणामध्ये पण आहे. जसं उदाहरणार्थ बोट असतील, लाईफ सेविंग जॅकेट असतील, रिंग्ज असतील, रोप असतील, हे सर्व साहित्य आपल्याकडं आहे. त्याचबरोबर सेवाभावी संस्थांची पण त्या ठिकाणी आपल्याला मदत निश्चित उपलब्ध होणार आहे. काही रोड सध्या आपण वाहतुकीकरिता जिल्ह्यातील बंद केलेले आहेत, त्याचीसुद्धा काल प्रेस नोट आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. त्या ठिकाणच्या नागरिकांना पण ते आपण आवाहन केलेलं आहे की हे सर्व रस्त्यांवरून पाणी जात असल्याकारणाने वाहतुकीला रस्ते बंद असतील, आपणही प्रशासनाला सहकार्य करा. पर्यायी मार्गही आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. पोलीस प्रशासनाकडं सध्या सर्व सुट्ट्या आम्ही रद्द केलेल्या आहेत. सर्वजण कर्तव्यावर 24 तास अलर्ट आहेत. आपलं जे महानगरपालिकेचं वॉर रूम आणि त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनचं control room, police control room हे सर्व एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. चांगला समन्वय आहे. कुठेही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. पोलीस विभागाची जी डायल 112 ही सेवा आहे ती 24 तास कार्यरत आहे. कोणाला काही आवश्यकता असेल तर आपण 112वर संपर्क करू शकता. त्याचबरोबर जर बाकी सर्व कम्युनिकेशन चॅनल हे जर फेल झाले तर त्या ठिकाणी आपण वायरलेस कम्युनिकेशन हे 24 तास चालू राहणार आहे. त्याबद्दल मी आपल्याला आश्वस्त करतो. त्यामुळे प्रशासनापर्यंत योग्य त्या सगळे इनपुट्स येत राहतील. आत्तापर्यंत कोणत्या प्रकारची मनुष्यहानी, जीवितहानी झालेली नाही आहे. त्यासाठी
मी शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. आपण सगळ्यांना सांगू इच्छितो की आत्तापर्यंत आपण सगळ्यांना माहीतच आहे की इरविन ब्रिजला 40ची पातळी आपण पार केलो आहे आणि कृष्णा घाटला 51.1ची सध्याची पातळी चालू आहे. आपण सगळ्यांना माहीतच आहे की धोका पातळी इरविनला 45 आणि कृष्णा घाटला 57 आहे. त्याप्रमाणे आपण सर्व तयारी करण्याचा प्रयत्न करतो आहे. महापूर सांगलीनी 3 वेळे बघितला आहे आणि आत्ता पण कुठलीही तयारी जास्त तयारी होत नाही. तर आपत्ती व्यवस्थापनमध्ये आपण असं सांगू शकत नाही की आता पाऊस कमी झाला तर तयारी नाही करायची किंवा आपल्याला सतर्क नाही राहायचे. तरी आपल्याला घाबरायचं नसेल तरी पण आपण आपल्या सगळ्यांना सतर्क राहण्याची खूप जास्त गरज आहे.
महानगरपालिकेच्या वतीने आतापर्यंत 315 कुटुंबाचं स्थलांतरण करण्यात आलेलं आहे आणि त्यापैकी 1432 लोकांचं स्थलांतरण झालेलं आहे. त्यामध्ये आपण जे कार्यपद्धती फॉलो करतो आहे, आपण जिथे जिथे आपला इन्स्टिट्यूशनल मेमरीप्रमाणे जिथे जिथे आपल्याला माहीत आहे की पाणी जेव्हा येणार आहे त्याच्या 2 फूट अगोदर आपण त्या सर्व कुटुंबाचं स्थलांतरण करतो आहे, जेणेकरून आपल्याला खूप इनफ टाईम आपल्याला मिळतो आहे त्याचं स्थलांतरण करण्यासाठी आणि कुठल्याही प्रकारची घाई न करताना आपल्याला त्यांच्या चांगल्या पद्धतीने स्थलांतरण करता येत आहे. त्याच्या जेवणाची, राहण्याची, जनावरांची, त्याच्या चाऱ्याची, औषधाची, डॉक्टरची तपासणी, सगळे तपासणी आपण करून घेतो आहे. गरोदर महिला आणि 5 वयोगटा कमीचे मुलांची विशेष काळजी आपण करून घेतो आहे. आपला जे दोन्ही शहरामध्ये मिरज आणि सांगलीमधले जिथे जिथे पाणी आलं आहे त्या कारणामुळे आपले 2 महत्त्वाचे शमशान घाट बंद झालेले आहे. पण त्यामध्ये पर्याय व्यवस्था म्हणून मिरजेत पंढरपूर रोडला आपण एक शमशान घाट चालू केलेला आहे आणि सांगली आणि कुपवाडसाठी मिळून कुपवाडला जे शमशान घाट आहे तिकडे सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासाठी पुरेशा प्रमाणात जे लागणारा साहित्य आहे.